फोंडाघाटमध्ये विक्रमी मतदान, नितेश राणेंची हॅट्रिक पक्की, पालकमंत्रीपद नितेश राणेंनाच मिळणार, फोंडावासियांचा विश्वास. कणकवली तालुक्यातील phondaghat गावातून विधानसभा निवडणुकीत नितेश राणेच विजयी होतील, त्यांची विजयाची हॅट्रिक पक्की आहे, असा विश्वास पंचायत समितीच्या माजी सभापती सौ सुजाता राणे हळदिवे यांनी व्यक्त केला. phondaghat गावातून यावेळेस 70% मतदान झालं असून लोकसभेपेक्षा यावेळेस जास्त मताधिक्य नितेश राणेंना फोंडाघाटमधून मिळणार असंही त्यांनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर पालकमंत्रीपदही नितेश राणेंनाच मिळावं हीच आम्हा सर्व कार्यकर्त्यांची सदिच्छा असून त्यासाठी गांगो माऊलीचरणी प्रार्थना केल्याचंही त्या यावेळी म्हणाल्या. याप्रसंगी त्यांच्यासोबत phondaghat सरपंच संजना आगरे, ग्रामपंचायत सदस्या प्राची धुरी, अवंती सावंत, राजश्री नानचे, सायली तेली, प्रीतम भोसले, श्यामल म्हाडगुत आदी उपस्थित होत्या.
कणकवली मतदारसंघातून आमदार नितेश राणे यांना फोंडा गावातून किती टक्के मतदान झालं?
टक्के जर म्हणाल तर 60%च्या पुढे आमचं मतदान गेलं आहे. कारण आम्हाला खासदारकीला टोटल 4665 मतदान झालं होतं आणि संध्याकाळी 4 वाजेपर्यंत पूर्ण फोंडा गावातून 4692चा आकडा आम्ही पार केला होता. जवळजवळ 70% मतदान आमच्या फोंडा गावातून होईल आणि ते सगळ्यात जास्त मतदान हे आमदार नितेश राणेंनाच होईल याची आम्हाला खात्री आहे. आणि खासदारकीपेक्षाही जास्त मताधिक्य आम्ही phondaghat मतदारसंघातून आमदार नितेश साहेबांना देणार आहोत. आणि यापूर्वीच्याही मुलाखतींमध्ये किंवा जेव्हा जेव्हा आम्हाला पदाधिकाऱ्यांना प्रश्न विचारले गेले, महिलांच्या संदर्भात विचारले गेले, जेव्हा लाडका भाऊ खंबीरपणे त्या पाठीशी उभा राहतो तेव्हा लाडक्या बहिणी पण भावाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतात, हे तुम्हाला या निकालातून दिसेलच. हॅट्रिक पक्की आहे नितेश राणेंची.
तिसरी टर्म आहे आमदार सरांची, तर पालकमंत्री होण्यासाठी त्यांना चान्स आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्ही वाटच बघतोय की आमदार साहेब कधी पालकमंत्री होऊन येत आहेत आणि आम्हाला खात्रीच आहे ते जिंकून येणार हे आम्हाला सर्वच, आम्हालाच कशाला पूर्ण मतदारसंघातील लोकांनी सांगितलं होतं, जर तुम्ही सर्वे केला असेल तर, की आमदार साहेब जिंकून येणारच आहेत. त्या पण आम्हाला पालकमंत्रीपद पण त्यांना मिळेल याची आम्हाला पण खात्री आहे कार्यकर्त्यांना. आणि अशीच आमची गांगोमाऊली चरणी इच्छा आहे की जेव्हा महायुतीचं गव्हर्नमेंट बसेल तेव्हा sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार नितेश राणे साहेबच असतील.
Konkan Express digital news channel, Sanjana Haldive.